नाशिक जिल्हा बँकेने छप्पन हजार शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त करून आणि लिलाव करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या यामागे सहकार आयुक्ताच्या माध्यमातून बँकांनी एकशे एकची कारवाई, एकशे सातची कारवाई, शंभर पंच्याऐंशी आणि रचं प्रमाणपत्र मिळून नाशिक जिल्ह्यातील छप्पन हजार शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त करून आणि लिलाव करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या विरोधात आम्ही गेले पाच ते सहा वर्षापासून हा लढा लावून धरलेला आहे. आजपर्यंत जे बँकेनं ही तशी बेकायदेशीर कारवाई केलेली आहे, कारण जाहीर संपत्तीचा जर लिलाव करायचा ठरला, जप्त करायची ठरली तर त्या त्याच्यासाठी गावामध्ये दौंडी द्यावं लागते आणि बोर्ड लावावं लागतात. परंतु बँकेने हे काही न केल्यामुळे परस्पर ऑफिसमध्ये बसून शेतक शेतकऱ्यांच्या शेतीचे जप्ती आणि लिलाव करून लिलाव होत नाही म्हणून शेतकऱ्यांच्या कब्जासत्री जे नाव होतं ते हटवून आणि जिल्हा बँकेचे आणि सोसायटीचे नाव लावण्यात आलेले आहे. या विरोधात आम्ही एक जून दोन हजार तेवीसपासून अनेक मोर्चे झाले, सरकारला जाग आणण्यासाठी अनेक निवेदनं झाले, ढोल ताशाचे आंदोलनं झाले. प्रत्येक लोकप्रतिनिधी जे आहे त्यांच्या घरावर आम्ही ढोल ताशाचे आंदोलन केले, परंतु सरकारला ही जाग येत नाही. शेवटी शेवटी आम्ही ती आता जवळजवळ तीन वर्ष होऊन गेले आंदोलनाला आणि सरकारला जाग येत नाही. सरकारला या गोष्टीचं विस्मरण झालेलं आहे, कारण सरकारने निवडणुकांच्या आधी जाहीर केलं होतं की आमच्या पक्षाच्या हातात सत्ता द्या, आम्ही शेतकऱ्याची संपूर्ण कर्ज मुक्ती करू, शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करू, सातबारा कोरा कोरा करू. परंतु सरकारनं मात्र त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारला जाग येण्यासाठी, सरकारला जे विस्मरण झालेले आहे या सरकारला स्मरण येण्यासाठी आम्ही हर घर काला झेंडा, हर खेत काला झेंडा या अभियानाची सुरुवात केली आहे. या अभियानाच्या माध्यमातून जनजागृती आणि शेतकऱ्यांमध्ये जी काही भीतीचं वातावरण तयार झालेले आहे, कारण शेतकरी हा इतका धास्तावलेला आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार केंद्र सरकार आणि राज्य सरकार, कारण एका दाण्याचे हजार दाणे तयार करणारा शेतकऱ्याचा कारखाना हा तोट्यात कसा जातो आणि ज्या ज्या वेळेस शेतीच्या मालाचे भाव वाढतात त्या त्या वेळेस मात्र सरकार निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडतात. त्यामुळे आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आज परिस्थिती अशी आहे, टोमॅटो सीझन आहे, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस आहे. आपण पाहता पूर्ण भारत देशामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचे आत्ताचे सध्याचे पिकं सगळे पाण्यात गेलेले आहे. एकाही शेतीमालाला रा भाव नाही. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्याची हा ओला दुष्काळ जाहीर करावा ही गोष्ट ठीक आहे, परंतु शेतीवर असलेलं जे कर्ज आहे ते पूर्ण शेतकऱ्यांचं माफ केलं तरच आम्ही हे काळे झेंडे जोपर्यंत शेतकरी कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत हे काळ्या झेंड्यांचं अभियान आम्ही नुसतं नाशिक जिल्ह्यात नाही, आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन नेणार आहोत. यापुढे ही आमची पुढील घोषणा असणार आहे.
शेतकरी संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे आणि सदस्य मोतीनाना पाटील हे दोघे आपल्या समवेत आता उपस्थित आहेत आणि त्यांनी आपल्या या शेतावर काळा झेंडा सरकारचा निषेध म्हणून लावलेला आहे. तर त्याचा उद्देश काय आहे याबद्दल आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. मोतीनाना पाटील आपल्याशी बोलत आहेत.
शेतकरी संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष बोराडे साहेब आणि एक सदस्य म्हणून मी या काळ्या झेंड्याबद्दल माहिती सांगतो आहे. काळे झेंडे लावण्याचा जो उपक्रम आम्ही सुरू केला आहे त्याला कारण एकच की या जिल्ह्यातील N D C C bank, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांनी सक्तीची कर्ज वसुली आणि दुसरी गोष्ट जमिनींवर सातबारावर नावं लावायची आणि त्या जप्त करायच्या, हा जो घाट घातला आहे त्याला विरोध म्हणून आणि शासनाने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं की आम्ही इलेक्शननंतर लवकरच तुमची कर्जमाफी, शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी जाहीर करू, सातबारा कोरा करू, पण आता इलेक्शन होऊन किंवा निवडणुका होऊन वर्ष उलटून गेलं तरीही शासनाला जाग आलेली नाही. ती जाग आणून देण्याकरता आम्ही हे प्रत्येक शेतावर काळे झेंडे लावून या कृतीचा निषेध करतो. आता या कृतीचा निषेध केल्यानंतर जर शासनाने तर कर्जमाफी पूर्ण दिलीच पाहिजे, पण ज्या वेळेला कर्जमाफी देतील तोपर्यंत शासनाने हे बँका ज्या लिलाव करून राहिले शेतकऱ्यांच्या, कर्जदार शेतकऱ्यांची, ते लिलाव थांबवावे आणि कर्जमाफी केल्यानंतर का होईना ते सगळे सातबारा दुरुस्त करून दिले पाहिजे मुख्यमंत्र्यांनी, ही त्यांना विनंती करतो. आणि हे आंदोलन जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत असंच जारी ठेवणार.